पहा मैत्रिणींनो, कसं घरच्या घरी मी पुदिना लावलेला आहे आणि त्याची मी आता चटणी बनवणार आहे. खूप छान लागणार आहे, एकदम ताज्या ताज्या पुदिन्याची चटणी. पहा तुम्ही, मी कुंडीत लावलेला आहे. पहा, एवढा पुदिना निघालेला आहे. आता याच्यामध्ये आपण चटणीमध्ये काय काय घालायचं ते सांगते. पहा मैत्रिणींनो, एवढा पुदिना निघालेला आहे. आपल्याला पुदिना निवडून घ्यायचा आहे. पुदिन्याची अशी पानं काढून घ्यायची आपल्याला आणि खूप सुंदर होते ही चटणी. आणि पुदिना तर एवढा मस्त आहे ना, एकदम ताजा ताजा, त्याचा सुगंध पण खूप छान सुटलेला आहे. फक्त अशी एक पान मी काढून घे, आपल्याला चटणीमध्ये घालून घेऊ. खूप आहे आपली चटणी. आणि त्या बाकी काय ते लागतं ते मी मैत्रिणींनो, त्याच्यासाठी लागणार आहे पहिली कोथिंबीर पण लागणार आहे, खोबरं लागणार आहे, साखर आहे, चणे आहे, शेंगदाणे आहे, आमचूर पावडर आहे, मिरची आहे, अद्रक आणि लसूण. हे सगळं साहित्य आपल्याला चटणीसाठी लागणार आहे. आणि मी सालेवाले चणे घेतलेले आहे, त्याच्याने तर आणखीनच मस्त रुचकर लागते चटणी आपली. पहा मग आता मी हे सगळं स्वच्छ धुवून घेते, कोथिंबीर आणि पुदिना. मैत्रिणींनो, आता मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात आता स्वच्छ धुवून घेतलेला मी पुदिना टाकणार आहे. पहा, हा पुदिना टाकला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, मस्त सुगंध सुटलेला आहे. आणि ही कोथिंबीर पण टाकलेली आहे, मी धुवून घेतलेली आहे पहा. आणि देठही त्याची ठेवलेली आहे, जास्त मी देठं काढलेली नाही आहे. आणि आपल्याला मिरची पण टाकून घ्यायची आहे याच्यामध्ये. पहा, लसूण टाकलेत 2-4 पाकळ्या टाकून घ्यायच्यात, अद्रक टाकून घ्यायचं आहे आणि हे खोबरं पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं वाटल्यानंतर मग आपल्याला पुढचं वाटण टाकायचं आहे त्याच्यात. मैत्रिणींनो, आपलं आता हे वाटून झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकणार आहे आणि हे चणे, सालावालेच चणे टाकणार आहे. सालेमुळे आपल्याला चांगलंच भेटतं, जीवनसत्व त्याच्यामध्ये असतं. आणि हे आमचूर पावडर पण टाकून घेणार आहे आणि साखरही टाकून घेणार आहे. आणि आता मी परत बारीक वाटून घेते. मैत्रिणींनो, आपली चटणी आता मस्त बारीक झालेली आहे. त्याच्यात आता मी थोडं मीठ टाकून घेते चवीनुसार. आपल्याला कसं मिरच्यांची असेल चव, तिखट वगैरे कसं आहे तसं मी टाकून घेणार आहे. आणि इतकी खमंग होणार आहे ना, म्हणजे चटणी खूप छान लागणार आहे ताज्या पुदिना. मैत्रीण, आपली रेडी झालेली आहे चटणी पुदिन्याची, खूप सुंदर झालेली आहे, कलरही सुंदर आलेला आहे. आणि मी त्याच्यात ना थोडंसं तेल घालून घेते, 1 चमचाभर. त्याच्याने काय होणार आहे माहिती आहे का, चटणी अजिबात काळी पडणार नाही आणि तुमची चटणी जास्त दिवस टिकून पण राहील. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर आणखीनच जास्त टिकेल, पण बाहेर ठेवली तर एक दिवस तरी टिकेल अशी, किंवा 2 दिवस ह्या तेलाने टिकू शकते आणि खमंगपणा पण येऊ शकतोय.
चटणीला. पहा, तुम्हाला अशी आवडली तर चटणी करून बघा आणि रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you मैत्रिणींनो, बाय. मैत्रिणींनो, मी आता चटणी ओतून घेत आहे. हे अशा काचेच्या बाउलमध्ये ओतते आहे. काचेच्या बाउलमध्ये चटणी चांगली राहते, खराब होत नाही. अशी सगळी मी ओतून घेतलेली आहे. खूप छान चटणी झालेली आहे, करून बघा, टेस्टी. पहा मैत्रिणींनो, आपली चटणी रेडी आहे पुदिन्यापासून. काय सुंदर दिसते बघा, एकदम कलरही सुंदर आलेला आहे, हिरवीगार आणि पुदिन्याचा सुगंध ते मस्त सुटलेला आहे. पहा तुम्हाला अशी करून चटणी पुदिन्याची.